गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार समाधान आवताडे यांच्या निधीतून मंजूर झालेल्या सिद्धेवाडी, शिरगाव, तरटगाव तसेच मानवाडी, तावशी, तालुका पंढरपूर येथील रस्त्याच्या कामाचा उद्घाटन शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अनिल यादव यांनी आपल्या मनोगतातून गेल्या कित्येक वर्षापासून तथाकथित पुढाऱ्यांनी मुद्दामहून प्रलंबित ठेवलेला मानवाडी रस्त्याचा प्रश्न कार्यसम्राट आमदार माननीय समाधान दादांनी सोडवल्याबद्दल परिसरातील नागरिकांच्या वतीनं जाहीर आभार केले. यावेळी युवक नेते आशिष यादव, माजी सरपंच पांडुरंग आसबे, माजी सरपंच भारत रणदिवे, पत्रकार बालम मुलानी यादव कौशक, त्याचबरोबर समाधान यादव, राजेंद्र यादव, औदुंबर यादव, धनाजी यादव, रमेश यादव, शहाजी यादव, डॉक्टर आनंद यादव, दत्ता यादव, दयानंद यादव, नानासाहेब यादव, दीपक यादव, शिवाजी यादव, संभाजी यादव, प्रशांत पप्पू यादव, आदिनाथ शिंदे, दादा घाडगे, समाधान घाडगे, अभि शिंदे, कुमार घाडगे, राहुल शिंदे, संभाजी घाडगे, धनाजी माने, काकासाहेब शिंदे, तानाजी वाडेकर, दत्तात्रय शिंदे, नितीन वाडेकर, किसन शिंदे, बाळासाहेब गडदे, बालाजी शिंदे, समाधान वाडेकर, सुभाष घाडगे, उत्तम घाडगे, सिद्धेश्वर घाडगे, उमेश यादव, समर्थ यादव आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे कर्तव्याध्यक्ष आणि पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे साहेबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मानवाडी भागात, तावशी गावातील मानवाडी भागामध्ये या खडीकरणाच्या दहा लाख रस्त्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आत्ताच आमच्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे युवक नेतृत्व समा सोमनाथजी आवताडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालं. या कार्यक्रमाच्या निमित्त निमित्तानं उपस्थित सर्वच मानवाडीतील तसेच तावशीतील नेते मंडळी व ग्रामस्थ यांचं मी पहिल्यांदा मानवाडी करांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
विशेष म्हणजे गेली पन्नास वर्ष झालं या आमच्या भागातील रस्त्याचा प्रश्न हा प्रलंबित होता. दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही आमदार साहेबांना या ठिकाणी निमंत्रित केलं आणि मी मानवाडीतील एक चार पाचशे लोकांची वस्ती या ठिकाणी आहे. आम्ही सर्वांनी आमच्या या रस्त्याच्या मागणीची दुरावस्था आणि रस्त्याची दुरावस्था आमदार साहेबांच्या निदर्शनास त्या ठिकाणी आणून दिली आणि आमची व्यथा, आमची कैफियत त्या ठिकाणी त्यांच्या ठिकाणी आम्ही मांडली, या ठिकाणी मांडली. आमदार साहेबांनी क्षणाचाही विलंब न लावता आमचं दुःख या ठिकाणी वाटून घेतलं आणि या रस्त्याच्या कामासाठी आमदार साहेबांनी भरभरून या ठिकाणी निधी दिला. त्याबद्दल मी प्रथमतः या मानवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आमदार साहेबांचा या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो आणि अशी आशा व्यक्त करतो येणाऱ्या काळामध्ये आता हा खडीकरणाच्या रस्त्याचं उद्घाटन सोमनाथ भाऊनी केलंय, थोड्याच काळात या ठिकाणी डांबरीचं किंवा कॉन्क्रीटच्या रस्त्याचं उद्घाटन सोमनाथ भाऊनी आमदार साहेबांनी करावं अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि अजून एक सांगायचं झालं तरी ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, गाव लेवलच्या माध्यमातून असेल, अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली, तक्रारी मांडल्या की बाबा आमच्या या दुर्गम अशा भागामध्ये आम्ही आदिवासी भागात राहतोय कशी अवस्था झाली होती की आम्हाला रस्त्याची मागणी पाहिजे, आम्हाला रस्ता पाहिजे अशी वारंवार कैफियत मांडली, उपोषणं केली, आंदोलनं केली. परंतु या गाव लेवलच्या छटाकी पुढाऱ्यांनी की ज्यांना काय म्हणजे आमचं देणं घेणं नाही, त्यांनी सरळ सांगितलं की या मानवाडीच्या रस्त्याला तुमच्या पाठीवर मुरुम सुद्धा आम्ही टाकणार नाही, अशी अवस्था आमची या ठिकाणी करून सोडली होती. तर त्यांना या ठिकाणी चोख उत्तर देण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. परत एकदा मी समाधान दादांचे या ठिकाणी मानवाडीकरांच्या वतीनं जाहीर आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळात मानवाडीचा विकास असाच भरभरून व्हावा, मानवाडीचाच नाही, तावशीचाच नाही तर संपूर्ण मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांच्या हातून सध्या भरभरून चालू आहे, येणाऱ्या काळात होणार आहे. आणि परमेश्वराच्या चरणी अशी प्रार्थना करतो की येणाऱ्या विधानसभेच्या आता इलेक्शनमध्ये परत एकदा आपल्याला समाधान दादांना त्या ठिकाणी आमदार करायचा आहे आणि संपूर्ण मतदारसंघाचा विकास भरभरून करून घ्यायचा आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.